विधानसभा निवडणूक 2024 20 नोव्हेंबर रोजी पार पडणार असून नाशिक मध्यमध्ये महायुतीच्या अधिकृत उमेदवार प्राध्यापक देवयानी फरांदे या तिसऱ्यांदा विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. नागरिकांचा त्यांना चांगला प्रतिसाद दिसून येतोय. नुकतीच प्रभाग क्रमांक 13मध्ये त्यांची प्रचार रॅली निघाली असता परिसरातील तिवंदा, गाडगे महाराज पुतळा, मेन रोड, वावरे लेन सह प्रचार रॅलीची सांगता करण्यात आली. पिंपळे चौक भद्रकाली इथं भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर उपजिल्हा प्रमुख बबलूसिंह परदेशी यांच्या प्रभागातील महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीनं प्राध्यापक देवयानी फरांदे यांचं औक्षण करून त्यांना पुष्पहार घालून त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तसंच त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आश्वासन देखील यावेळी मतदारांनी दिलंय. तिसऱ्यांदा नाशिक मध्यमधून आमदारकीची निवडणूक लढणाऱ्या प्राध्यापक देवयानी फरांदे यांना नाशिक मध्यमधून मतदारांचा चांगलाच प्रतिसाद दिसून येतोय. या प्रसंगी पिंपळ चौक मित्रमंडळाचे मनोज परदेशी, गजराज देवतवाल, निलेश तुरे, देव परदेशी, संजय परदेशी, राजेंद्र केदारे, कैलास शिरसाट, राजू महाले, माजी नगरसेवक प्रशांत आव्हाड, संजय चव्हाण यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांमध्ये शारदा चौधरी, कामिनी परदेशी, संजना परदेशी, दीपा परदेशी, श्रीमती मंगला नारायण लासुरे, अंबादास धनगर, इंदुबाई बागुल, सौ चिंचोलकर, मीनाक्षी केदारे, संगीताताई हिरे यांच्यासह इतर महिला पदाधिकारी उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 13मध्ये जुना नाशिक परिसर जो आहे त्या ठिकाणी आम्ही प्रचाराला गेलो. नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह मला दिसला. ठिकठिकाणी जागोजागी खूप भव्य असं माझं स्वागत करण्यात आलं आणि कार्यकर्त्यांनी ही निवडणूक आणि जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे हे मला निश्चितच जाणवलं. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते आणि सगळ्यांना विनंती करेन की नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाच्या ह्या निवडणुकीमध्ये 20 नोव्हेंबरला कमळाच्या बटनासमोरचं बटन दाबून मला भरघोस मताने निवडून द्यावं. रोज माझ्याबद्दल वेगवेगळ्या अफवा, खोट्या बातम्या, फेक नरेटिव्ह असं पसरवण्याचं काम विरोधकांकडून चालू आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. कुठलंही चोख काम ते त्यांच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये करू शकले नाही. ते 5 वर्ष आमदार असताना ते एकही भाषण किंवा एकही जनतेचा प्रश्न सभागृहामध्ये मांडू शकले नाही आणि त्यामुळे आज ते वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करतायत, पण नाशिककर जनता ही सुज्ञ आहे. धन्यवाद.
जय श्रीराम.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.